नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे सानिक ब्लॉग. तर मी आहे निखिल खारपटेल आणि आज आम्ही चाललेलो आहोत करंजा येथे फिश मार्केटला. तिथे गेल्यावर तुम्हाला काय मच्छीचा भाव आहे, किती मोठी मच्छी आहे, कुठले कुठले मच्छी आहे ते दाखवणार आहे. आज आहे रविवार आणि आम्हाला पार्टी पण करायची आहे, त्यामुळे आम्ही करंजाला चाललेलो आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला मजा येणार आहे, कारण का मच्छी बघायला भेटणार आहे तुम्हाला खूप. रविवारचा मस्त मोठा बाजार भरणार आज, बोटी पण आले असतील. तर व्हिडिओ मावऱ्याला सोबत सोबत योगेश जोशी आणि निलेश जोशी, आम्ही आता तिघे मावऱ्याला चाललो करंजाला. तर सोबत माझ्यासोबत राहा कंटिन्यू व्हिडिओमध्ये. आणि मावरा काय काय भेटतंय, कसा कसा आता तुम्हाला दाखवतोय. मी आता पोचलो द्रोणागिरी रोडला. धुका पडलेला आहे खूप, हे रस्ता पण आहे चांगल्या प्रकारे त्याची झालेली आहे धूप. तर आता लोकेशनला पोचलेलो आहो. बोटी इथे लागल्या, गर्दी जाम आहे. आज रविवार आहे, फुल ऑन गर्दी आहे. इथे बागरा आहे, तार मासा, वा पिशव्या ऐकायला बसली आहे. पिशव्या कशा आहेत? हा, दहा रुपये पीस. नाही हो, काला पाकिट शंभर. आणि निली पिशवी. तर बोटींशी मावरा काढलेला आहे, पाट्याचे पाटे आहेत. बघू शकता गर्दी किती आहे आज. मोठा मावरा आहे सगळा.
असेल तर होशील, असेल तर होशील. काय असा पोट किती वरती आला बघ. हे तीनशे परत दे.
मामा मुशी कशी आहे?
मुशी तीनशे रुपये किलो.
तीनशे. नारबा
नारबा अडीचशे रुपये किलो. नारबा अडीचशे रुपये, मुशी तीनशे रुपये, तांब पाचशे रुपये किलो.
मामाची इथं या, मस्त मच्छी मोठी मोठी आहे आणि स्वस्त आहे. मामा नाव काय तुमचा?
वासुदेव बुवा, वासुदेव बुवा करंजेकर, बुवा करंजेकर.
हा छोट्या साडेतीनशे सांगलाय, तीनशेला देतात. तर हलवा घेतलेला आहे मस्त. आम्हाला मावशीने चारशे रुपये किलोशे दिलाय.
शिंगाले आणि कुप्पा काय? तीनशे आणि चारशे रुपये किलो कोलंबी. चरण भेटलेला आहे. चरण काय काय घेतला दाखव बघा. बाबा बा, चरणनी पिशव्या भरल्यात, ताम घेतली, काय काय कोलब्या बिलब्या घेतलेला आहे. चरण आणि चरणची मम्मी आलेली आहे मच्छीला. मा सुरमई कशी आहे?
साडेचारशे किलो.
साडेचारशे किलो. आणि
कोलंबी सहाशे, हे आपलं चारशे,
आबनूस आबनूस चारशे. आणि हलवा
दाम सहाशे, हलवा साडेचारशे.
हलवा साडेचारशे आहे.
आठशे.
मग कसे आहे पाटी हे शिंगाल्यांचे?
कुठली? आठशे.
आणि कुपा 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 सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
मस्त स्वस्त आहे मच्छी मामाकडे. मामाला भेट द्या अवश्य. आमची गावाची मंडळी बघू शकता मच्छीला आलेली आहे. तर आमच्या सोबत दोघं आहे, तुम्ही एक्स्ट्रा. शुभम नेहमीप्रमाणे आहे, तार माटा मोठा. तर सकला घेतला आहे ओमकारने तीनशे रुपये. सुरमई मोठी आहे साईज साडेपाचशे. ताई चिंबोऱ्या कशा आहेत? हे वाटा कसा आहे? सातशे रुपये. या करपे आहेत ना? त्या कशा आहेत? हजारला. इथं दादाचे इथं सुरमई आहे चारशे रुपये किलो. हे घेतलेलं आहे पाचशे रुपयान पीस आलेला आहे मोठा मस्त आहे की. हलवा हलवा कसा आहे? बोंबील दोनशे. दीडशे रुपये. दीडशे रुपये किलो. मस्त स्वस्त आहे दादा, करा घेऊन या. आणि दा कोलबी, दा कोलबी कशी आहे? कोलबी नाही. कुपा कसा आहे? शंभर. ना पोपट, पोपट मासा. ही सुरमई मोठे आहे. मच्छी आहे. पोपट मासा, छोटा हलवा, आबुनूस सकला. यो आबुनूस आहे. कसा हलवा आहे?
सहाशे.
सहाशे रुपये. आणि ताई सुरमई कशी आहे? पाचशे रुपये सुरमई. मच्छी तोराला इथं ताई करा देवाची आहे. मच्छी तोराला बघा किती गर्दी आहे. मच्छी आम्ही घेतलेली आहे. ही पार्टीला मच्छी टब भरून पिशवी. आणि इथे बर्फ भेटते. आता आम्ही निघालो घरी.
जशी भाव चालवला आहे रिक्षा भरून, बघू शकता. तर आत्ताच मी करंजाशी घरी आलेलो आहे आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करा,
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि जे नवीन आहेत त्यांनी बेल आयकॉन ऑन करा, मग तुम्हाला नोटिफिकेशन येईल आमच्या यूट्यूब चॅनलचा.
जे कोणी नवीन असतील त्यांनी पण सबस्क्राईब करा. आणि जुनं हे जे व्हिडिओ बघता त्यांनी पण सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, चॅनल वाढवा आमचा, सपोर्ट करा.